बघू शकतात, दिसायलाही अगदी छान आणि चवीलाही खूप मस्त झालेला होता पनीर टिक्का. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पनीर टिक्का कसा बनवायचा ते बघूया. त्याच्यासाठी मी गाळणीवर एक सुती कपडा टाकून घेतला आहे आणि त्याच्यात दही टाकून घेणार आहे. तीनशे ग्रॅम दही आहे आणि एखादा दीड तास आपण हे बांधून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं सगळं पाणी निघून जाईल. आता इकडे आपण भाज्या कट करूया. सिमला मिर्च कट करून घेते अगोदर मी. सुरीनेच कट करून घेणार आहे, कारण एकसारखे काप झाले पाहिजे म्हणून. आता या सिमला मिरचीच्या बिया पण काढून घेऊ आपण आणि मोठे मोठेच तुकडे करून घेणार आहे मी. पनीर टिक्कासाठी भाज्यांची कटिंग अशी मोठी मोठीच करायची. या पद्धतीने असे चौकोनी काप करूया. आता टमाटरही कट करूया. पनीर टिक्कासाठी थोडा म्हणजे कडकच टमाटा घ्यायचा, जास्त पिकलेला नाही घ्यायचा. टमाट्याच्याही मधल्या बिया काढून घेऊया आपण. आता कांदाही कट करून घेते. कांद्याचेही आपण मोठे मोठे काप करून घेणार आहे. अशा पद्धतीने कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करूया. झालेले आता सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहे. आपण आता पनीर कट करायला घेऊया. दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी इथे. असं मधोमध कट करून घ्यायचं अगोदर, म्हणजे एकसारखे पीस कटिंग करता येते. सुट्टीच्या दिवशी असा नवीन काही पदार्थ बनवला घरी की सगळ्यांनाच आवडतो. पनीर टिक्का म्हटलं की थोडं अवघडच वाटतं बनवायला, पण आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवूया. सगळ्या भाज्या आणि पनीर एकसारख्या आकाराचं कट करून झालेलं आहे. आणि आता ह्या अशा स्क्रीवर्स येतात. या वुडन स्क्रीवर्स असल्यामुळे आपण पाण्यात टाकून घेणार आहे. पाण्यात टाकणं गरजेचं असतं, कारण ज्यावेळेस आपण टिक्का भाजतो ना त्यावेळेस जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पाण्यात टाकून घ्यायच्या अगोदर. एखाद तास तरी पाण्यात राहू द्यायच्या.
आता मी गॅसवर फोडणी पात्रामध्ये ओवा गरम करून घेणार आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे मी. आणि आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी पण टाकून घेतलेली, अर्धा चमचाच घेतली कसुरी मेथी पण. आणि आता आपण खलबत्त्यामध्ये याची पावडर करून घेऊया. झालेली बघू शकतात. आता आपण ही बाजूला ठेवून दही बघूया. झालंय, छान घट्ट तयार झालंय. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी दही. आता आपण दह्यामध्ये ओवा आणि कसुरी मेथीची जी पावडर करून घेतलेली ती टाकूया. पाव चमचा हळद टाकणार आहे मी. आणि अर्धा चमचा तिखट टाकलेलं आहे. आणि एक चमचा भरून काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. गरम मसाला पण टाकून घेतला आहे एक चमचा. एक चमचा धनेपूड टाकलेली आहे. काळं मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. चाट मसाला टाकला एक चमचा आणि अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे. आणि एक छोटा लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि आलं लसूणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे मी. आता पुन्हा गॅसवर फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायला ठेवूया. एक ते दीड टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकूया. दीड चमचा चण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि तेलामध्ये थोडं भाजून घेणार आहे. झालेलं आहे भाजून. आता जे दह्याचं मिश्रण आपण बनवलं आहे त्याच्यात टाकूया हे पीठ. आणि छान मिक्स करूया.
आता याच्यात मीठ टाकायचं राहिलेलं होतं, तर मीठ टाकून घेणार आहे मी. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि पुन्हा छान मिक्स करूया. अगदी छान असं मिश्रण तयार झालेलं आहे दह्याचं. आता आपण याच्यामध्ये भाज्या टाकून घेणार आहे सगळ्या. मी अगोदर भाज्या टाकून घेणार आहे, पनीर नंतर टाकूया. भाज्या टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि आता पनीर टाकून घेते मी. अगदी हलक्या हाताने भाज्या आणि पनीर मिक्स करायचं दह्याच्या मिश्रणामध्ये, नाहीतर आपण जे काप केलेले ते तुटू शकतात, म्हणून अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं. झालेलं आहे सगळं मिक्स. आता आपण झाकण ठेवून हे अर्धा पाऊण तासासाठी किंवा मग एक तासासाठी बाजूला ठेवूया. एक तासानंतर बघूया, छान मॅरिनेट झालेलं आहे. आता जे आपण स्क्रीवर्स जे पाण्यात टाकलेले होते ते काढून घेतलेले आहेत मी. आता आपण ह्या सगळ्या भाज्या या स्क्रीवरमध्ये अरेंज करूया. अगोदर सिमला मिरची टाकली मी, नंतर टमाटर, कांदा आणि पनीर, पुन्हा एक सिमला मिरची, टमाटर, कांदा आणि पनीर. या पद्धतीने आपण सगळं अरेंज करून घेणार आहे. आणि मी सुरुवातीला आणि शेवटी सिमला मिरची लावलेली आहे.
आता एका साईडला गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. पॅनमध्ये किंवा मग तव्यावर पण आपण भाजून घेऊ शकतो. आता मी पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेते. तेल गरम झालं की आपण याच्यात पनीर भाज्या ठेवूया आणि छान भाजून घेणार आहे मी. सुरुवातीला ठेवलेले झाले, काढून घेतले. आता पुन्हा राहिलेले मी भाजून घेते. छान आलटून पलटून भाजून घ्यायचे एकसारखे. तुम्ही पण एक वेळेस या पद्धतीने करून बघा, अगदी छान होतात चवीला. आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो ना त्या तशीच चव लागते छान अगदी. झालेले आहेत, आता काढूया आपण. मस्त छान पनीर टिक्का तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.